नमस्कार, गडचिरोलीची बातमी आहे. बा- बातमी आहे आमचे प्रतिनिधी रमेश कोडबत्तुलवार यांची. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली आलापल्ली गुरुपल्ली मार्गाजवळ बस आणि ट्रकच्या भीषण अपघातात प्राथमिक माहितीनुसार चार जण जागीच ठार झाले असल्याची माहिती आहे, तर दहा प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. बुधवारी सोळा जानेवारीला हा अपघात सकाळच्या वेळी घडल्याची माहिती आहे. यात एकोणतीस प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याचीही माहिती आहे. संतप्त नागरिकांच्या जमावाने दहा ते पंधरा ट्रकांची जाळपोळ केली असून कोट्यवधीचे नुकसान पोलिसांच्या सतर्कतेमुळे टळले आहे. मृत्यूंच्या परिवाराला पन्नास लाख रुपये तर जखमींच्या परिवारांना पंचवीस लाख रुपये देण्याची मागणी होत आहे. यात गडचिरोलीचे पालकमंत्री यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून नागरिकांना न्याय मिळवून देण्याचेही आश्वासन दिले आहे. तर एम एच एकतीस सी क्यू तेहतीस शहाऐंशी या क्रमांकाच्या ट्रकने एम एच चाळीस ए क्यू साठ चौतीस क्रमांकाच्या बसला जबर धडक दिल्याने हा अपघात घडला घडला आहे. तालुक्यात सध्या वातावरण शांततेत आहे. यात मृतकांचा अंतिम संस्कार करण्यात आला असल्याचीही प्राथमिक माहिती आहे. पाहत रहा Maharashtra Kesari News.
हे कोणाचं व्यक्तिगत नाही, कोणाचं घरगुती नाही, जनतेचं आणि तालुक्याची एक समस्या म्हणून इथं उपस्थित झालो.
जे अपघात झालेला आहे त्या अपघात मध्ये येथे एक आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाकरताच्या मागण्या अशा आहेत की जे या अपघातामध्ये जे मयत झाले त्यांना पन्नास लाख रुपये आणि जे जखमी झाले त्यांना पंचवीस लाख रुपये द्यावं. तसेच कोनसरीऐवजी एटापल्ली येथे सुलझागड प्लांट उभा राहावा आणि एटापल्ली ते आलापल्ली हा रोड दुपदरीकरण करण्यात यावं आणि हे तीन मागण्या पूर्ण होईपर्यंत सर्व सुलझागडचं काम बंद करावं, या मागणीसाठी इथे आंदोलन सुरू आहे.